स्वभाव आहे त्याच्यानुसार त्यांनी तो लास्ट कॉल 8 वाजून 37 मिनिटांनी केला.
काय नेमका संवाद झाला तुमचा?
ॲक्च्युअल एक विषय होता, त्याच्याविषयी आम्ही थोडंसं बोलत होतो. तर मी सांगितल्यानंतर त्यांनी फक्त मेसेज केला आणि त्याच्यावरती त्यांनी लगेच फोन केला की बाबा मी सगळ्यांनाच जाती धर्माला सगळ्यांना बरोबर घेऊन जातो आणि आपण सगळे एकत्र राहतोय, तर ह्याच्यावरती तू निवांत राहा, सगळ्यांना न्याय देण्याचं आपण नक्की काम करू.
आणि किती वेळ संवाद झाला तुमचा?
एक मिनिट.
एक मिनिटाचं बोलणं.
ते ऑडिओ रेकॉर्ड आहे का तुमचा? ऐकवा जरा.
कॉल रेकॉर्ड ऐकायचा विषय आमचा हा आहे की दादा अगदी फ्लाईटमध्ये असताना ज्यावेळेस ते रेंजमध्ये आले त्यावेळेस देखील एखादा सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जरी त्यांना संपर्क करायचा प्रयत्न केला तरी ते रिस्पॉन्ड कसे करत होते किंवा त्यांची भावना काय असायची त्या एखाद्या मेसेजवरनं किंवा विषय तत्परतेने त्या कार्यकर्त्याशी बोलायच्या संदर्भात. तुम्ही कॉलवर जे ऐकचाल तो विषय असा आहे की एका कार्यकर्त्याने त्याची काहीतरी भावना आहे ती कळवायचा प्रयत्न केला होता. दादा फ्लाईटमध्ये होते, फ्लाईट मोडमध्ये असल्यामुळं तो मेसेज त्यांना उशिरा मिळाला. आमचं असं म्हणणं आहे की दादा ज्यावेळेस एक सर्टन रेंज असते हाईटची त्याच्या खाली आले असतील, फ्लाईट मोडमधनं ते कनेक्शन लागले असेल फोनचं, त्यांनी तो मेसेज रीड केला आणि त्यांना विमानातनंच कार्यकर्त्याला संवाद करूशी वाटला. तो संवाद काय आहे तो आपण ऐकला.
2-3 वेळा प्ले करा जे असेल.
येस.
मला माहिती नसतं, काही नसतं, काहीतरी आम्ही पण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातो बाळा.
आहे दादा, म्हणजे मला जे वाटलं ते मी तुमच्यासाठी
नाही, मान्य आहे, परंतु त्याच्या तसं नाही. आज आपण आता अहो बरोबर आहे, परंतु त्याच्यात माळी समाजाला मी जिल्हा परिषदेची उमेदवारी आता सुप्या गटातनं दिलेली आहे.
आपल्याला मदत
तिथं ओबीसी रिझर्वेशन होतं, बाकीच्यांनी दिलं नाही, ते तर पक्षाने दुसरेच दिलेले आहे. त्या पद्धतीनं आपण केलेलं आहे.
ओके, चालेल दादा, तुम्हाला जो योग्य वाटतो तो निर्णय अंतिम.
ठीक आहे, ओके, Okay.
thank you.
ह्या बाजूला ठेवा आता, एकदा अलीकडच्या बाजूला.
परत ऐकू आलं.
नाही, ह्या अलीकडच्या बाजूला ठेवा.
माहिती नसतं, काही नसतं, काहीतरी आम्ही पण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातो बाळा.
आहे दादा, म्हणजे मला जे वाटलं ते मी तुमच्यासाठी
नाही, मान्य आहे, परंतु त्याच्या तसं नाही. आज आपण अहो बरोबर आहे, परंतु त्याच्यात माळी समाजाला मी जिल्हा परिषदेची उमेदवारी आता सुप्या गटातनं दिलेली आहे.
आपल्याला मदत
तिथं ओबीसी रिझर्वेशन तर बाकीच्यांनी दिलं नाही, ते तर पक्षाने दुसरेच दिलेले, त्या पद्धतीनं आपण केलेलं आहे.
मध्ये एकदा अजून एकदा.
तुम्हाला जो योग्य वाटतं तो निर्णय अंतिम.
मध्ये एकदा ठेवा, अजून एकदा ठेवा. मध्ये आणखी एकदा ठेवा, मठाच्या समोर मठाच्या.
नसतं काही नसतं काहीतरी, आम्ही पण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जातो बाळा.
आहे दादा, म्हणजे मला जे वाटलं ते मी तुमच्यासाठी
नाही मान्य आहे, परंतु त्याच्यात तसं नाही.
माझा प्रामाणिक आपल्याला मदत होईल.
आज आपण आता अहो बरोबर आहे, परंतु त्याच्यात माळी समाजाला मी जिल्हा परिषदेची उमेदवारी आता सुप्या गटातनं दिलेली आहे. तिथं ओबीसी रिझर्वेशन तर बाकीच्यांनी दिलं नाही, ते तर पक्षाने दुसरेच दिलेले, त्या पद्धतीनं आपण केलेलं आहे.
ओके.
तुम्ही काय म्हणणं मांडलं?
तुम्हाला जो योग्य वाटतं तो निर्णय अंतिम.
आता
ठीक आहे.
Thank you.
यामध्ये असा प्रश्न आहे की तुम्ही म्हणताय मी दादांना मेसेज केला आणि त्यानंतर दादांचा मला संपर्क झाला. तुम्ही काय मेसेज केला होता आणि जर दादांचा तुमचा संपर्क झालाय तर आपण संवाद साधताना हॅलो म्हणून संवाद साधतो पुढचा, तर तिथून का नाहीये? तुम्ही दादांचं जे बोलणं ऐकवताय ते अर्धच आहे का किंवा सगळं ऐकवत नाही असं काय आहे का? आणि तुम्ही महत्वाचा मेसेज काय केला दादांना?
नाही नाही, महत्वाचा हाच एक कामाचा निवडीचाच मेसेज होता.
काय काम काय होतं नेमकं तुमचं? कारण माळी समाजाला सुप्या गटातून उमेदवारी दिली असं हे सगळं तुमचं बोलणं चाललंय, मग मेसेज काय होता आणि कशावरून हा विषय निघाला?
एक निवडी संदर्भातलाच होता आणि त्याच्यात थोडंसं मेसेजमध्ये काय
निवडी संदर्भातला म्हणजे कोणती निवड स्पष्टीकरण सांगा सर्व.
थोडी स्पष्टता येऊ द्या. स्पष्टीकरण द्या थोडं.
आणि अर्धवटच का कॉल रेकॉर्डिंग दाखवताय, संपूर्ण का दाखवत नाही?
नाही, तसंच आहे, तेवढंच आहे.
जिथनं व्हॉइस आला
नाही नाही, तसं नसेल झालंय, नंतर त्यांनी रेकॉर्डिंग चालू.
बघ ना सगळं असेल तर.
हा,
हा, नेमकं सगळं व्यवस्थित सांगा.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, त्याला बघू द्या. ते जर का सगळं असेल तर सगळं ऐका.
हा, पहिलं तुम्ही मेसेज काय केलता, कशा संदर्भात केलता आणि सगळं काय बोलणं झालं तुमचं?
काय हे सगळं नाही, नाही, ते इथून ते काहीतरी जिथून चालू होतंय ते सगळं.
ते मेसेज काय केला ते सांगा. नाही नाही सचिन शेठ.
हा आहे ते. हा.